हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi Annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवत आहे आपण घरगुती टाईपची पावभाजी करूया. तर ही पावभाजी मी करते आहे ना, त्याच्यासाठी मी घेतले आहे, हे बघा, हे मटार घेतले आहे हिरवे, हे बीन्स फरसबी आहे ही, याला बीन्स बोलतात ते. हे 2 बटाटे घेतले, हा फ्लावर घेतलाय, 2 टोमॅटो आणि एक भाजी घेणार आहे मी. ती आपण बारीक चिरून ना थोडी फ्राय करायची आणि ती नंतर आपण जेव्हा भाजी फोडणीला देतो ना तेव्हा फोडणीमध्ये टाकायची. एकदम छान अशी क्रिस्पी आणि चविष्ट अशी पावभाजी त्याने तयार होते. तर मी ती तुम्हाला नंतर दाखवेन कोणती आहे ती. तर आता आपण ह्या भाज्या घेतल्या आहेत ना, ह्या 5 ते 6 जणांसाठी पुरतील एवढ्या भाज्या आहेत. तर ह्या भाजीने ना 5 ते 6 जणांसाठी पावभाजी तयार होईल. त्याच्यासाठी आपण पावभाजी मसाला 2 चमचे टाकणार आहोत. तर हे आता भाज्या आहेत ना, ह्या स्वच्छ आपण धुवून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला जायला पाहिजे किचनमध्ये. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि स्वच्छ भाज्या ह्या सगळ्या धुवून घेऊया आणि कुकरला लावून घेऊया. बघा मैत्रिणींनो, आता मी हे सगळ्या भाज्या आहेत ना स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि हे बघा आता कुकरमध्ये मी उकडत ठेवल्या आहेत. हे बीन्स आहेत ना, ह्याचे मी असे हाताने छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. हा ते हे 2 टोमॅटो, फ्लावर, जर फ्लावर तुम्हाला फ्रेश भेटला नसेल ना, तर खराब जर भेटत असेल ना, तर आपण काय करायचं, थोडं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि ते फ्लावरचे जर आपल्याला संशय येत असेल तर की फ्लावरमध्ये या किडा वगैरे असेल तर, म्हणून काय करायचं, गरम पाणी करायचं आणि त्याच्यात मीठ टाकायचं आणि ते फ्लावरचे आपण तोडून घेतो ना तुकडे, ते त्या भाजी पाण्यामध्ये टाकून ठेवायचे थोड्या 10 मिनिटं आणि नंतर मग उकडत ठेवायचे. जरा फ्लावर एकदम फ्रेश आहे बघा, छान फ्लावर भेटला. आता सध्या सीझन आला आहे, मटार, फ्लावर, मेथी सगळ्या भाज्या सध्या फ्रेश येत आहेत बघा. फ्लावर खूप फ्रेश आला, एकदम कडक आहे बघा मटार. तर आता आपण या भाज्यांना 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया आणि मी शिट्ट्या झाल्या ना की दाखवते, तोपर्यंत आपण करून घेऊया. कुकर लावायचा आणि तोपर्यंत कांदा, लसूण, अद्रक लसूणची पेस्ट बारीक चिरून कांदा घ्यायचा, कोथिंबीर चिरून घ्यायची, सगळी तयारी करून घ्यायची. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण होतात आणि कुकर थंड पण होतो. तर आता आपण कुकर लावून घेऊया आणि बाकीची तयारी लगेच करून घेऊया.
मैत्रिणींनो, आता मी कुकर ओपन करते. थंड झाला आहे पूर्ण, तोपर्यंत मी कांदा वगैरे सगळं चिरून घेतलं आहे. आपण कुकर आता ओपन करूया. हे बघा, छान असं सगळ्या भाज्या शिजल्या आहेत. शिजले तर आता हा टोमॅटो, ह्या भाज्या सगळ्यांना मी, माझ्याकडे स्मॅशर नाही आहे म्हणून मी काय करणार आहे, जाड अशा ना मिक्सरला फिरून घेणार आहे. जाड वाटून घ्यायचं आपण. स्मॅशर नसला म्हणून काय झालं, आपल्याकडे मिक्सर आहे ना, मग मिक्सरने आपण काय करायचं, जाडसर असं वाटून घ्यायचं, एकदम पिठीसारखं नाही वाटायचं, मग त्याने भाजी ना छान लागते.
हे बघा मैत्रिणींनो, मी आता हे जाडसर असं वाटून घेतलं आहे आणि ह्याच्या भाजीचा कलर बघा किती छान वाटतोय तो, छान दिसतंय ना कलर. आणि मी तुम्हाला बोललेली ना, ही एक वस्तू भाजी आपण वापरायची भाजी पावभाजीमध्ये, मग भाजी छान होते. तर ही आहे सिमला मिरची. सिमला मिरची आपण अशी बारीक करून घ्यायची आणि आपण भाजी आता फोडणीची तयारी करतोय ना, ही बघा मी आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आणि तेलामध्ये व्यवस्थित ना ही भाजी आहे ना ती चांगली अशी परतून घ्यायची आणि नंतर मग कांदा भाजी काढून घ्यायची. ते हे मग हे आहे ना सिमला मिरची आहे ना ती तेलात चांगली भाजली ना की काढून घ्यायची आणि नंतर मग कांदा टाकायचा. तर आता ही बघा मी ही आला लसूणची पेस्ट केली आहे. पावभाजी आहे ना ती आला लसूणच्या पेस्टवरच चांगली लागते, म्हणून आला लसूणची पेस्ट करून घ्यायची. आणि मी भाज्या वाटल्या आहेत पण मी बटाटा स्मॅश केला नाही आहे मिक्सरला. तो बटाटा मी आता काय करणार आहे, चांगला उकडला आहे ना, ह्याची सालं काढून घ्यायची आणि आपण चमच्याने असं आहे बघा, चमच्याने ना हे बघा असं करून घ्यायचं, कारण मिक्सरला लावलं ना की एकदम गलगलीत होतं, म्हणून आपण असं करून घ्यायचं आहे बघा. तर मी आता पहिलं कढईमध्ये तेल टाकते आणि सिमला मिरची फ्राय करून घेते.
ऐकून घ्या, आता आमची पण जमीन होती, तिला मुसलमान नाही नाही भेटत ती.
हे बघा मैत्रिणींनो, मी आता तेल टाकलं आहे आणि आता मी ही सिमला मिरची टाकते.
तुका तिथून ग्रामपंचायतीतूनच घेवचं लागला. माहिती आहे माका. काय अजून घेतला नाही, अजून घेतला नाही.
हे बघा चांगली अशी ना तेलात एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायची. तुम्ही पण अशाच प्रकारे करा हा, ही मी ट्रिक सांगितली आहे ना त्या प्रकारे करा तुम्ही. बघा भाजी किती छान लागते ती. ही दाताखाली आली ना भाजी खाताना आपल्याला, हे थोडे थोडे तुकडे तुकडे असतात ना ते सॉफ्ट होतात, पण दाताखाली आले ना एवढी सुंदर टेस्ट येते ना भाजीला आपल्या. पावभाजी एक नंबर भन्नाट लागते हा, म्हणून सांगते तुम्हाला, अशी करून बघा तुम्ही.
हो.
मामा म्हणून जातो
बघा, आता ह्याचा कलर ना चेंज झाला आहे, थोडासा लाईट कलर झाला आहे बघा. आणि 2 मिनटं आपण तेलात परतवायची आणि मग काढून घेऊया.
नंतर जायचे पण ते कसं
छान भाजी तयार होते. फक्त आपल्याला कलर रेड येणार नाही, कारण आपण कोणताही कलर वापरणार नाही आहोत. आपला घरगुती मसाला आणि पावभाजी मसाला. बाहेरची जशी लाल एकदम दिसते ना, डार्क असते ना भाजी, तशी आपल्याला दिसणार नाही आहे. ही थोडी लाईट दिसेल, पण टेस्टला एकदम भारी येते ही भाजी. आपण घरात बनवायची.
हां. हां.
गॅस फुल ठेवायचा मात्र. आता आपण हे काढून घेऊया, कारण जेव्हा आपण कांदा टाकणार ना फोडणीत तेव्हा पण ही थोडी परतवायची असते कांद्याबरोबर.
अच्छा. हां. हां.
तर ही मी सगळी काढून घेतली आहे. आता मी घेते कांदा टाकून घेते बघा फोडणीसाठी.
हां.
आता हा कांदा आहे थोडा आपण भाजीत खाण्यासाठी ठेवूया वरून टाकण्यासाठी, आणि हा आहे तो आपण फोडणीमध्ये टाकूया.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पावभाजीला जरा कांदा जास्त लागतो, पण सध्या कांदे आहे महाग झालेले. कढीपत्ता पण टाकून घेते. हा बघा, थोडा कढीपत्ता टाकला ना की कांदा भाजीला चव पण चांगली येते, वास चांगला येतो.
हां. बरोबर. हां.
हे बघा, आता कांदा चांगला लाल झालाय आपला. तर आता आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये ही अद्रक लसूणची पेस्ट.
लावून
हे बघा, आता ही अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं फक्त. आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये थोडंसं बटर. हे बघा, बटर स्मॅश होत आलंय की लगेच टाकूया परत ही शिमला मिरची.
शिमला मिरची तेलात परतली ना आपण की आणखीन त्या शिमला मिरचीला ना तेल सुटतं. चांगली अद्रक लसूणची पेस्ट ना परतून घ्यायची, नाहीतर लसणाचा ना कच्चा वास येतो भाजीला आपल्या, म्हणून चांगली तेलावर अशी परतून घ्यायची.
हो माझा मोबाईल नाही.
हे बघा आता चांगली परतून झाली आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकूया हा पावभाजी मसाला. हा बघा हा पावभाजी मसाला आहे एवढा, हा टाकून घेऊया. आता गॅस आपण जरा स्लो करायचा, कारण मसाले टाकले ना तर मसाल्यांच्या तेलामध्ये ना वास हे होतं, करपतात मसाले. कढई आपली गरम झालेली असते ना म्हणून. तर आता आपण टाकून घेऊया आपला घरगुती मसाला. हा बघा हा 2 चमचे मी घरगुती मसाला घेतलाय. बटर मात्र फोडणीमध्ये टाकायचा हा, मग तिखटपणा भाजीला जर आपला मसाला जास्त झाला असेल ना आपण टाकलेला तर तिखटपणा थोडा कमी होतो. आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये थोडीशी हळद, हळद टाकायची थोडी, आणि न विसरता हिंग टाकून घेऊया, कारण हिंग टाकलं ना की पचनाला चांगलं होतं. आणि टाकूया आता त्याच्यामध्ये चवीपुरतं. आपली भाजी केवढी आहे ना ती बघायची आणि आपण मीठ टाकायचं, तुम्ही चाकून बघू शकता नंतर. हे मीठ टाकून वगैरे झालं ना की अशी चांगली परतून घ्यायची भाजी. आणि आता टाकूया आपण ही बघा ही स्मॅश केलेली भाजी. बटाटा पण मी चमच्याने घेतलाय स्मॅश करून. फक्त एवढंच की कलर वेगळा होतो, बाकी भाजी चवीला आपल्या घरात केलेली भाजी ना चवीला खूप छान लागते.
किती छान दिसते बघा कलर. आता हे सगळं झालं ना की आपण भांडी आपली आहेत ना ती पाणी ठेवलेलं असतं ना आपण त्या पाण्याने धुवून घेऊया. हे असं व्यवस्थित धुवून घेऊया. हे बघा, जेवढी तुम्हाला पातळ हवी असेल, घट्ट पातळ ना तेवढी करायची. हे बघा, अरे बघा कलर किती छान आलाय. म्हणून फोडणीमध्ये ना थोडंसं बटर टाकायचं.
सगळं डिलीट मारावं लागतं.
हे बघा, तर आता ह्या भाजीला उकळी आली ना चांगली, कड आला ना की आपण बघायचं मीठ किती लागलंय, जास्त वा कमी आहे का, तर हवं तर मीठ टाकून घ्यायचं. आणि याच्यावर आपण कोथिंबीर टाकायची, छान चिरले बारीक चिरून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची. आणि या एका साईडला पाव आपण बटरमध्ये गरम करून घ्यायचे, ते दाखवते मी तुम्हाला. आणि छान अशी बघा आता ही भाजी तयार झाली आहे आपली बघा. तर अशी चटपटीत भाजी तुम्ही पण करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते तुम्ही नक्की सांगा हां. जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर चांगलं आता तिला उकळी येऊन दे, कड येऊन दे चांगलं. हे बघा कड येतोच आहे, तर येऊ दे चांगला कड. आता तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी असेल ना तशी तुम्ही ठेवू शकता.
काय टाकलं सगळं सांगितलं.
हे बघा,
झी मराठी लाईव्ह टाक. हा एक काम करून.
हे बघा आता छान अशी भाजीला कड आलाय भाजीला आपल्या. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया हिरवीगार एकदम भरपूर अशी कोथिंबीर टाकायची पावभाजीमध्ये, भाजीला खूप टेस्ट चांगली येते. हे बघा आता आपण ना पाव गरम करून घेऊया. हे मधोमध मी पाव सुरीने कापले आहेत. आता ह्याला हे बटर आहे ना हे पहिलं तव्यावर टाकायचं, छान असं तव्यावर टाकून घ्यायचं. आणि हे पाव आहेत ना हे बघा असे दोन्ही हाताने व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे, कारण भाजीला आपल्या पावभाजीला टेस्ट चांगली यायला पाहिजे.
बटर घाल थोडंसं.
बटरमुळेच ना भाजीला टेस्ट चांगली येते, पण हात भाजतात आपले तरी पण. हे बघा
थोडं बटर घाल.
छान असे पाव गरम करून घ्यायचे. चारही साईडने पावांना भाजायचं. हे दोन साईड आतमधल्या आणि ही दोन साईड बाहेरच्या, मग टेस्ट चांगली लागते. आणि चटपटीत अशी पावभाजी आपली लगेच खाऊन होते. हा बघा, आता हा एक प्रकारचा झालाय. आता तुम्हाला मी दुसरा प्रकार दाखवते. आता ही भाजी आहे ना, ही थोडीशी तव्यावर टाकायची, जशी आपल्याला बाहेर गाडीवर भेटते ना तशी. ही बघा, ही थोडीशी आपली तव्यावर टाकली ना की याच्यामध्ये थोडं बटर टाकायचं, जशी बाहेर भेटते ना तशीच. आणि त्याच्यावर हे असे पाव ठेवायचे आणि असे फिरवून घ्यायचे. हे बघा, अशी छान अशी आपली पावभाजी ना असते ना, ती अशी टाकायची तव्यावर आणि अशी फिरवून घ्यायची. थोडं बटर जास्त लागतं पावभाजीच्या वेळी, तेल जास्त लागतं, बाकी काही नाही लागत. हे बघा असं तर हा पण पाव रेडी आहे आपला. तर आता आपण हे मी बाकीचे पाव आहेत ना ते भाजून घेते आणि सर्विंगच्या वेळी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, अशी तुम्ही चटपटीत आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने पावभाजी बनवा आणि तुम्हाला मी ही रेसिपी कशी केली ती तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. फक्त त्याचा कलर वेगळा आहे, बाकी बघा भाजी एकदम चटपटीत झालेली आहे. हा बघा वाफाळती भाजी आहे, त्याच्याबरोबर गरमागरम पाव आहेत. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. बाय.